अ, सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव सुजेश लक्ष्मण जोरी, राहणार माले. आपल्या नर्सरीचं नाव जेपीज नर्सरी म्हणून आहे. हा बघा, हा पंचवीस पंचवीसच्या बॅगमध्ये आंबा तुम्हाला मिळून जातो. हा मार्केटमध्ये तुम्हाला अडीच हजाराच्या खाली याचा रेट नाहीये, पण आपल्या नर्सरीमध्ये आला तर फक्त चौदाशे नव्याण्णव मध्ये एवढा मोठा आंबा आपण देतो.
आणि याला सर किती दिवसामध्ये फळ येतात?
त्याला आता लागलेले जे, आता याला मोहर आलेला आहे, आता तुम्हाला पाहताल तुम्ही.
अच्छा, म्हणजे घेऊन गेल्यानंतर पाच ते सहा महिन्यामध्ये.
हो, पाच ते सहा महिन्यामध्ये त्याला फळ चालू होणार तुम्हाला.
प्रेक्षकांनो, आपल्याला सरांनी आंब्याविषयी माहिती दिलेली आहे. आता आपण जे त्यांच्या नर्सरीमध्ये जे डिमांडेबल रोपे असतात आपण आता त्याविषयी माहिती घेणार आहोत.
ही बारडोली जातीची जांभूळ आहे. ही तीस तीसच्या बॅगमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. ही मार्केटमध्ये जर तुम्ही घ्याल तर साडेचार हजार रुपयाचा हिचा रेट आहे, तर आपल्या नर्सरीमध्ये फक्त तीन हजार तीनशे रुपयाला आपण ही तीस तीसच्या बॅगमध्ये देतो. हे कालीपत्ती म्हणून एक चिकूची व्हरायटी आहे, तर ही आपल्याकडे तीस तीस बॅगमध्ये फक्त तेहतीसशे रुपयामध्ये अवेलेबल आहे, जिचा रेट मार्केटमध्ये साडेचार हजार रुपये रेट चाललेला आहे.
आणि ऑलरेडी फळ आले, किती किती दिवसाचे आहे?
हे बघा, तुम्ही फ्रुटिंग बघसाल तर याला एक तीन डझन पर्यंत चिकू लागलेले आहेत आता.
किती दिवसाचं झाड आहे सर हे?
हे साधारण सात वर्षाचं झाड आहे. हा केशर जातीचा आंबा आहे. तर हा एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये आपल्याकडं फक्त त्याचा रेट आहे पाचशे नव्याण्णव रुपये. हा मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला गेला तर नऊशे ते हजार रुपयापर्यंत तुम्हाला हा आंबा मिळतो. जेपी नर्सरीमध्ये फक्त तुम्हाला सहाशे रुपयापर्यंत आपण हा आंबा देतो.
आणि किती दिवसाचं झाड आहे सर हे?
हे साधारण चार वर्षापर्यंत झाड आहे.
सर, जे सुपारीचे झाड आहे, ह्या सुपारी झाडाबद्दल काय सांगाल?
ही सुपारी बघा, ही सुपारी आपल्याकडे एकवीस एकवीस बॅगमध्ये अवेलेबल आहे. हिची हाईट बघसाल तर तुम्ही जवळजवळ एक बारा ते तेरा फुटापर्यंत हिची हाईट आहे. ही आपल्या नर्सरीमध्ये फक्त तुम्हाला नऊशे नव्याण्णव मध्ये ही सुपारी मिळणार आहे, जे की ही सुपारी मार्केटमध्ये पंधराशे रुपयाला तुम्हाला मिळते.
आंब्याच्या ह्या व्हरायटी बद्दल काय सांगाल सर?
नमस्कार सर, हा तोतापुरी जातीचा आंबा आहे. हा तुम्हाला एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये आपल्याकडे फक्त साडेपाचशे रुपयाला मिळून जातो.
याचा कालावधी?
कालावधी एक चार साडेचार वर्षापर्यंत आहे हा.
अ, सर, ह्या अ, जी बोर दिसतंय, आता बोराला बोर आले तर त्या बोरीबद्दल काय सांगाल?
हा, बरोबर बरोबर. ही ॲपल बोर म्हणून एक व्हरायटी आहे, तर ही एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये आपल्याकडे फक्त सातशे नव्याण्णव रुपयाला मिळून जातात.
झाड किती दिवसाचं आहे सर हे?
झाड साडेचार ते पाच वर्षापर्यंत झाड आहे.
हा गोल्डन बांबू म्हणून एक व्हरायटी आहे, ही आपल्याकडे एकवीस एकवीस बॅगमध्ये अवेलेबल आहे. साधारण जी हाईट बघाल तर एक आठ ते दहा फुटापर्यंत याची हाईट आहे. ही आपल्याकडे फक्त तुम्हाला सातशे नव्याण्णवमध्ये मिळून जाईल. त्याच्यामध्ये छोटी पण व्हरायटी आपल्याकडे एक अडीचशे रुपयापासून चालू आहेत आपल्याला. त्याचबरोबर आपल्याकडे हे कॉफीचा प्लांट आहे. त्याचबरोबर इथे पाममध्ये आपल्याकडे एक नवीन प्रकारची व्हरायटी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. हे फॉरेस्ट्रीमध्ये आपल्याकडे पंधरा सोळाचा तबोबिया रोजी आहे आपल्याकडे. हा फॉरेस्ट्रीमध्ये आपल्याकडं टर्मिलिया मेंटालिया म्हणून एक व्हरायटी आपल्याकडे, भेंडी आहे आपल्याकडे, हा कडुनिंब आहे आपल्याकडे, बॉटल पाम आहे, हा नवीन जातीचा एक पॉंगपॉंग म्हणून एक चाफा आलेला आहे. हे आपल्याकडे एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये थाई पेरू आहे, जेणे तो आपण रेट फक्त त्याचा आठशे रुपये देतो एकवीस एकवीसच्या बॅगमधला. हा आपल्याकडे वॉटर ॲपल म्हणून एक व्हरायटी आपल्याकडे, की त्याच्यामध्ये आपल्याकडे दोन कलर रेड आणि व्हाईट तुम्हाला दोन कलर मिळून जातील. त्याचा रेट फक्त आपण आठशे रुपये सोडलेला आहे एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये. चिकू आहे आपल्याकडं, तो मोठा चिकू तुम्ही बघितला, त्याच्यातला छोटा चिकू आहे आपल्याकडे एकवीस एकवीसचा. हाईट त्याची साधारण बघाल तर सात ते आठ फुटापर्यंत तुमची हाईट आहे. तो फक्त आपण सातशे नव्याण्णव रुपयामध्ये देतो. वेगळा अजून तुम्हाला हा आपला मोठ्या प्रकारचा एक आवळा आहे, आवळा सुद्धा आपला आपल्याकडे अवेलेबल होऊन जाईल.
किती दिवस आवळ येते सर सर त्याला?
<coughs> आवळा ह्या वर्षी याला आवळे चालू होतील तुमचे.
अच्छा,
हां, परत तुम्हाला लँडस्केपचे रिलेटेड लागणारे परत तुम्हाला वेगळी व्हरायटी रबर प्लांट म्हणून आपल्याकडे व्हरायटी आहे. कांचन आहे आपल्याकडे. हे आपल्याकडे मोठ्यामध्ये एकवीस एकवीस बॅगमध्ये ट्रॅव्हलर पाम अवेलेबल आहे. हा फक्त आपण नऊशे रुपयामध्ये देतो लोकांना. त्याची जर छोटी साईज पाहिजे तुम्हाला तर तेरा तेराची अवेलेबल होऊन जातील. हा तेरा तेराचा रेट फक्त तुम्हाला तीनशे पन्नास रुपये तेरा तेराचा जाईल. अजून तुम्हाला नवीनमध्ये बघसाल तर तुम्हाला हा ॲव्हॅकोडो म्हणून आहे तुम्हाला, हा कलमीवाला ग्राफ्टिंगवाला आपल्याकडे व्हरायटी आहे. ही व्हरायटी फक्त तुम्हाला सातशे नव्याण्णवमध्ये जेपीजमध्ये मिळून जाईल. मोठे फॉरेस्ट्रीमध्ये जर तुम्ही गेला तर ही एकवीस एकवीसची बॅग आहे. तर ह्या एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये साधारण तुम्हाला बारा ते पंधरा फुटापर्यंत हाईट मिळून जाईल. ही व्हरायटी फक्त तुम्हाला सहाशे पन्नासमध्ये आपल्याकडे जेपीज नर्सरीमध्ये अवेलेबल होतील. हा बकुळ आहे आपल्याकडे, एकवीस एकवीस जातीचा बकुळ आहे. ही आता लँडस्केपला खूप व्हरायटी चालतीये. तर ही एकवीस एकवीसमध्ये आपल्याकडे फक्त सातशे नव्या रुप नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल आहे आपल्याकडे बकुळ. छोट्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर हा मचेरा छोट्यामध्ये तुम्हाला मिळून जातो. हा आपल्याकडे दोनशे पर्यंत मिळून जातो मचेरा. तुम्हाला बकुळची मोठी बॅग हवी असेल तर आपल्याकडे पंचवीस पंचवीसमध्ये ही मोठी साईज बकुळ तुम्हाला मिळून जाते. तिचा रेट फक्त आपल्याकडे पंधराशे रुपये रेट आहे. अजून तुम्हाला फॉरेस्ट्री आहे. हा बुद्धबेली बांबू आहे तुम्हाला, हा नवीन प्रकारचा रिंगवाला बुद्धबेली बांबू आहे.
Yes sir.
अजून मोठे फॉरेस्ट्री हवे असेल तुम्हाला तर हा आपल्याकडे तबोबिया रोजिया म्हणून आहे पंचवीस पंचवीसच्या बॅगमध्ये, तो फक्त आपण त्याला बाराशे नव्याण्णव मध्ये देतो इथे.
अजून पाममध्ये आपल्याकडे लँडस्केपची लागणारे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. बांबूमध्ये आपल्याकडे वेरिगेटेड बांबू आपण देतो. हा फिग लीफ म्हणून एक नवीन प्लांट आलेला आहे. हा अंजिरासारखी पानं असतात त्याची. हा फिग लीफ म्हणून ही व्हरायटी आहे. ही युका म्हणून एक जात आहे, ही एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे, जी लोक लँडस्केपसाठी वापरतात, रिसॉर्टसाठी वापरतात. हा टर्मिलिया मेंटालिया म्हणून एक व्हरायटी आहे, ही एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये फक्त आपल्याकडे सातशे रुपयामध्ये मिळून जाईल. हा फायकस, हा ब्लॅक फायकस आहे, हा एकवीस एकवीसमध्ये फक्त आपल्याकडे सहाशे रुपयामध्ये मिळून जातो. ही मचेरा म्हणून एक व्हरायटी आहे, ही लँडस्केपला आता खूप व्हरायटी चालते, ही आपल्याकडे एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये फक्त सहाशे रुपयामध्ये मिळून जाते. क्रिस्टिनिया म्हणून एक व्हरायटी आहे, ही एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. हिचा रेट फक्त आपल्याकडे नऊशे रुपये रेट आहे. त्याचबरोबर आपल्याकडे बोगनवेल अठरा अठरा बॅगमध्ये आपल्याकडे बोगनवेल अवेलेबल आहे, हिचा रेट फक्त आपल्याकडे साडेपाचशे रुपये तुम्हाला मिळून जाईल. त्याचबरोबर आपल्याकडे फिस्टेल जातीचा हा पाम आपल्याकडे अवेलेबल आहे. याची साधारण हाईट बघताल तर तुम्ही एक आठ ते दहा फुटापर्यंत हाईट आहे. हा फक्त आपल्याकडे आठशे रुपयामध्ये मिळून जातो. तसेच आपल्याकडे ह्या बॅग पंचवीस पंचवीस मध्ये ह्या जातीचा नारळ अवेलेबल आहे हा आपल्याकडे. तर हा नारळ फक्त आपल्याकडे पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाईल पंचवीस मध्ये. हाईट बघताल तर तुम्ही साधारण बारा ते पंधरा फुटापर्यंत हाईट आहे याची. हा तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हा पॉंग पॉंग जातीचा चाफा आहे, हाही तुम्हाला मिळून जाईल. चंदनामध्ये पाहिजे तर तुम्हाला याच्यामध्ये छोटी साईज पण मिळेल आणि मोठी साईज पण मिळेल. हा लाल चंदन आहे, हा पाहिजे तर तुम्हाला हा व्हाईटवाला छोट्या साईजमध्ये पण मिळेल आणि मोठ्यावाला पण मिळेल चंदन. तसंच आपल्याकडे पंचवीस पंचवीस बॅगमध्ये जो कोणाला रेडी साईज पाहिजे असेल फॉक्टेल, तर हा फक्त तुम्हाला पंधराशे मध्ये फॉक्टेल पाम मिळून जाते तुम्हाला चौदाशे नव्याण्णव. बॉटल पाम हवा आहे तुम्हाला, हा एकवीस एकवीस मधला बॉटल पाम आहे. हा एकवीस एकवीसचा बॉटल पाम फक्त आपल्याकडे साडेपाचशे रुपयामध्ये मिळणार तुम्हाला. एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये आपल्याकडे सिंगापुरी जातीचा नारळ आहे, हा फक्त आपल्याकडे साडेपाचशे रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाणार. हा फॉक्सटेल पाम आहे आपल्याकडे एकवीस एकवीस बॅगमध्ये, तुम्ही बघसाल आता ट्रंक एवढा मोठा आहे, हा फक्त आपल्याकडे सातशे पन्नास रुपयामध्ये मिळतो.
त्याचबरोबर टर्मिलिया, त्याचबरोबर आपल्याकडे हे टर्मिलिया म्हणून आहे छोट्या बॅगमध्ये, तेरा तेरा बॅगमध्ये, हा आपल्याकडे तुम्हाला दोनशे रुपयापर्यंत मिळून जाईल. हा बॉटल पाम एकवीस एकवीसच्या बॅगमधला तुम्हाला फक्त साडेपाचशे रुपये. बरोबर आपल्याकडे लँडस्केपची लागणाऱ्या छोट्या व्हरायटी, हा प्लम बॅग आपल्याकडे अवेलेबल आहे, बोगनविल आहे तुम्हाला, रोजेसमध्ये आपल्याकडे बऱ्याच व्हरायटी अवेलेबल आहेत. लँडस्केपशी रिलेटेड ज्या ज्या व्हरायटी तुम्हाला लागतील त्या सर्व व्हरायटी तुम्हाला एकाच नर्सरीमध्ये छोट्यापासनं ते मोठ्यापर्यंत तुम्हाला होलसेल रेटला अवेलेबल होतील.
त्याचे प्राइजेस कशा सर?
प्राइजेस याच्या कमी आहे, याच्या वीस रुपये पंचवीस रुपयापासून चालू आहे तुम्हाला छोट्या झाडांच्या.
आणि सर हे ट्रान्सपोर्ट एखाद्याला समजा कुठं कुठं ट्रान्सपोर्ट करतो तुम्ही?
बल्क क्वांटिटी जर असेल तर बल्क क्वांटिटीला आपण ऑल पुण्यामध्ये कुठेही असू द्या, पुणा नियर बाय, तर आपण त्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये डिलिव्हरी देतो.
आणि बाहेर असेल तर बाहेरच्या जिल्ह्यामध्ये?
बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जरी असेल फक्त बल्क क्वांटिटी पाहिजे, त्याच्यावरती नॉमिनल चार्जेस राहतील, त्याला वेगळं असं काय ट्रान्सपोर्ट लागणार नाही, पण क्वांटिटी तेवढी त्या प्रमाणामध्ये पाहिजे. म्हणजे हे जे रेट तुम्हाला सांगितले त्याच रेटमध्ये आपण डिलिव्हरी देण्याचा प्रयत्न करूयात.
Yes sir.
तसेच आपल्याकडं तुम्हाला रुद्राक्षाचं पण ग्राफ्टिंगवाला रुद्राक्ष आपल्याकडे मिळून जाईल. ही एक नवीन व्हरायटी आलेली आता रेडमध्ये मल्याळम ऍपल याला म्हणतात, लालवालं, तर ही पण आपल्याकडे अवेलेबल होऊन जाते तुम्हाला.
हे खाली काय दिसते सर ते?
हे सायकस म्हणून प्लांट आहे हा, तर हाही आपल्याकडे एक तेरा तेरा ते एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये अवेलेबल आहे. हा सरदार जातीचा पेरू आहे, हा एकवीस एकवीस बॅगमध्ये आपल्याकडे फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर ही फणस आहे आपल्याकडे एकवीस एकवीसच्या बॅगमध्ये, ही फक्त तुम्हाला सातशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळून जाते. तसेच आपल्याकडे मसाल्यांमध्ये स्पायसेसमध्ये आपल्याकडे दालचिनी अवेलेबल आहे, तेजपत्ता अवेलेबल आहे आपल्याकडे. तुम्हाला अजून मसाल्यांमध्ये आपल्याकडे हे ऑल स्पाइस म्हणून एक प्लांट आहे की ज्याची तुम्ही एक पान जरी तुमच्या चहामध्ये किंवा भाजीमध्ये जरी टाकलं तरी तुम्हाला मसाल्याचा स्मेल किंवा टेस्ट तुम्हाला येऊन जाते. तुम्हाला अजून इकडे लवंग आहे आपल्याकडे, लवंग मिळेल तुम्हाला, जायफळ आहे आपल्याकडे. म्हणजे स्पायसेसमध्ये बऱ्याच व्हरायटी तुम्हाला मिळून जातील त्या पीसमध्ये. पानांमध्ये आपल्याकडे तीन ते चार प्रकारच्या व्हरायटी. आता हे पान आहे तुमचं मगई पान आहे, आपल्याला नागिनीचं पान मिळेल, कलकत्ता पान मिळेल, चार ते पाच प्रकारच्या तुम्हाला व्हरायटी तुम्हाला मिळून जातील. त्याचबरोबर आपल्याकडे मेडिसिनल प्रकारच्या बऱ्याच व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला सिट्रोनीला मिळून जातील तुम्हाला, बेरडा आहे, आंबे मोर आहे, आंबे हळद आहे, कापूर तुळस, अशा बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. ते तुम्हाला ब तुमचा फ्लॅट असेल किंवा तुमचं घराच्या आतमध्ये कुठे लावायचे असेल तर आपल्याकडे बऱ्याच प्रकारच्या इंडोर व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत आपल्याकडं. त्याच्यामध्ये तुम्हाला मनी प्लांट मिळेल, तुम्हाला हँगिंगमध्ये व्हरायटी अवेलेबल आहे तुम्हाला. हा एक नवीन प्रकारचा तुमचा गुडलक पाम येतो, तो जुने करून तुम्ही तो छोटा होता, आता याच्यातली मोठी व्हरायटी निघाली, हा गुडलक पाम आहे तुम्हाला. हा तुम्हाला पॉटेडवाला आरेके आरेका पाम तुम्हाला मिळून जाईल.
अच्छा.
हा तुम्हाला हेलिकोनिया म्हणून एक व्हरायटी आहे तुम्हाला, हेलिकोनियाची तुम्हाला इंडोर साईडला व्हरायटी मिळेल.
हा मॉन्स्टेरा म्हणून आहे, हा हा तुम्हाला एक इंडोरसाठी हा चांगली व्हरायटी आहे तुम्हाला. अजून बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी इंडोरसाठी तुम्हाला मिळून जातील तुम्हाला. हे हँगिंगवाले प्लांट्स आहेत. हे थोडेसे जरा वेगळे शेपवाले जरा व्हरायटी आहे तुम्हाला. या हार्ट शेपमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. हा तुम्हाला बॉल शेप पाहिजे तर बॉल शेपमध्ये मिळेल. लेटर हवे तर तुम्हाला ए ते झेड पर्यंत जे लेटर आहे त्या लेटरमध्ये तुम्हाला या शेपमध्ये अवेलेबल होतील आपल्याकडे. तसंच आपल्याकडे हे ड्रॅसिना कोलोरामा म्हणून एक व्हरायटी आपल्याकडे ही तेरा तेराच्या बॅगमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे रेडमध्ये अवेलेबल आहे. हा ड्रॅसिना महात्मा म्हणून एक रेड कलरची व्हरायटी ही लँडस्केपला चालतीये, तर ही पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हा पेंडनस आहे तुमच्या लँडस्केपला चालतो. तर अशा बऱ्याच प्रकारच्या व्हरायटी आहे की आपल्याला की जेणेकरून त्या लँडस्केपसाठी उपयोगी पडतात आणि आपल्याकडे रेडीमध्ये साईज मिळून जातात. एक दोन ते तीन फुटापर्यंत सगळ्यांच्या साईज आहे तुम्हाला.
सर, आपल्या नर्सरीचं काय वैशिष्ट्य आहे असं तुम्हाला वाटतं?
आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य म्हणजे सर तुम्ही आता झाडं सर्व पाहितली असाल. आपल्या नर्सरीची झाडं तुम्हाला ग्रीनरीवाली आणि सगळी हेल्दी झाडं तुम्हाला प्लांट इथं मिळून जातात. त्याचबरोबर म्हणजे जे तुम्ही कुठूनही रेट घ्याल त्या रेटचे आणि माझ्या रेटचे टॅली जर केलं तर माझा रेट हा कधीही तुम्हाला कमी येतो. म्हणजे मी होलसेल रेटमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो झाडं.
सर, मागा तुम्ही सांगितल्याप्रमाणे दहा हजाराची गुंतवणूक करून तुम्ही हा नर्सरीचा व्यवसाय सुरू केला होता. तर मला हे सांगा, ज्यावेळेस त्यावेळेसचं जे स्टार्टअप होतं आता खूप मोठं झालंय, पण आता भविष्यासाठी काय प्लॅनिंग केली का?
भविष्यासाठी आता बघा, सुरुवात जी मी केली ती तर दहा हजार म्हणजे माझं भांडवल होतं. त्यावेळेस माझ्याकडे एकच फक्त काम करत होता. आता माझ्याकडे बघाल तर एक तीस ते चाळीस माझ्याकडे साईडवरती म्हणा, नर्सरीवरती म्हणा, म्हणजे ह्या स्वरूपात मी सगळ्यांना रोजगार निर्मिती करून देतोय. तर माझं भविष्यातलं एक टार्गेट आहे की एक कमीत कमी एक दोनशे ते पाचशे लोकांना माझ्याकडे एक रोजगार निर्मिती मिळाली पाहिजे.
आणि जर तुमच्यापैकी कोणाला जर सरांकडून रोपे विकत घ्यायचे असतील तरीही त्या नंबरवर फोन करा, ते रोपे तुम्हाला डिलिव्हरी केले जातात घरी, तेही घरपोच. फक्त तुम्हाला काय त्यांची काही स्पेसिफिक जी काय डिपॉझिट अमाऊंट असते ती अमाऊंट त्यांना टाकायची आहे आणि ते ते फळझाडं तुमच्या घरी डिस्पॅच होतात. आणि स- अ, त्यांचा नंबर, ॲड्रेस आणि लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही बघा आणि अधिकची माहिती घ्या. अ, उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन ॲग्रिकल्चर सेक्टरसोबत. तोपर्यंत जय हिंद.